नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, आपण दिल्ली या ठिकाणी आलात आणि काय समस्या आपण घेऊन आलात?
आज एकवीस तारखेला आपल्या महाराष्ट्राचे मा देशाचे अध्यक्ष माननीय राजेंद्रजी आहेर साहेब, मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष ते आणि मी शेतकरी सेलचा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे शेत शेतकऱ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आज आम्ही आपल्या पंतप्रधान कार्यालय दिल्ली व त्याचप्रमाणे कृषी मंत्री शिवराज सिंग यांच्या कार्यालयास पत्रव्यवहार समक्ष पत्रव्यवहार करून पत्र त्यांना प निवेदनं दिली आणि त्या अधिकाऱ्याशी चर्चा केली. या निवेदनामध्ये शेतकऱ्याला जो मागे इलेक्शनमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं का उतारा कोरा करू, तो आत्तापर्यंत झालेला नाही. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमध्ये अतिशय शेतकऱ्याचे नुकसान झालं तर ते तो काही शेतकऱ्याला भरपाई मिळाली, काही शेतकऱ्याला भरपाई मिळाली नाही. त्या संदर्भात पन्नास टक्के शेतकरी अजून वंचित आहे, त्यांच्याकरता सुद्धा आम्ही त्याबाबत प्रश्न मांडला. त्याचप्रमाणे कापसाला साडेबारा हजार रुपयाची मागणी केली, सोयाबीनला न आठ ते नऊ हजाराची मागणी केली, दुधाला साठ ते सत्तर रुपयाची मागणी केली, त्याचप्रमाणे कांद्याला तीन हजार रुपयाची मागणी केली. असं शेतकऱ्याच्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही दोन्ही कार्यालयात देऊन समक्ष अधिकाऱ्याशी चर्चा झाली. त्याचप्रमाणे पुढील कार्यसुद्धा या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये खूप झालेल्या आहे, या महाराष्ट्रामधल्या आत्महत्या होऊ नये या संदर्भात या दोन्ही कार्यालयांनी कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना ते होणाऱ्या अन्यायाला दूर करावं. मानवाधिकार संघटना ही अशी आहे, ही गोरगरीब ज्यांच्यावर अन्याय होतो, पीडित अन्यायी ज्यांना कुणी आधार नाही, अशाला मानव अधिकार संघटना व राजेंद्रजी आहेर हे सहकार्य करीत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक संघटनामध्ये अनेक पदाधिकारी तयार केले आहे. ते पदाधिकारीसुद्धा आता मा नेमले जात आहे आणि आहेत. सहाशे ते सातशे लोक या कामाला लागलेली आहे आणि इथून पुढच्या काळातसुद्धा या मानवाधिकार सेवामार्फत आपले संपूर्ण गोरगरिबाचे व सर्वसामान्याचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करू. हे निवेदन आम्ही आताच न नेवाशाचे आपले मीडिया मीडियाचे आज उपाध्यक्ष नारा काळेसाहेब नरेंद्रजी काळे यांच्याकडे यांनासुद्धा पद दिलं, ते सुद्धा अतिशय तळतळीनं काम करतात. त्यांच्याकडे हे दोन्ही मी परत प्रती आम्ही दिलेले आहे. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी आणि आमचे संघटक हे सर्वसामान्य गरीब जनतेकरता व ज्याला कोणी नाही त्याच्याकरता ही मानव संघटना काम करणार आहे. आणि त्यातले त्यात राजेंद्रजी आहेर हे अतिशय निस्पृह माणूस असून त्यांनी ही संघटना ओपन केली, तिचं रजिस्ट्रेशन मिळवलं आणि तिच्यामार्फत शासकीय अधिकाऱ्याकडून होणारा त्रास, प आरोग्याचा अधिकाऱ्याकडून होणारा त्रास, शासकीय अधिकाऱ्यांकडून पोलीस खात्याकडून होणाऱ्या याला अन्याय अन्यायाविरुद्ध न्या न्याय देण्यासाठी ही संघटना काम करीत आहे. आणि त्यांना आपण सगळ्यांना मिळून आर राजेंद्र साहेबांना शुभेच्छा देऊ आणि पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त करू.